एवढं मोठं पाऊस आहे बघा. पाऊस हा आणि त्याच्यापेक्षा तर वादा जास्त. पावसान घातला धुमाकूळ. बऱ्यापैकी पाऊस लागलो, थोडा वेळ लागलो पण तो भरपूर लागलो आणि जोरात वादा बिदा पण झाला. आता थोडा शांत. पाऊस लागते का आता पंधरा मिनिटं होऊन गेली. कोपऱ्यात तर पाणी आपण राहणार नाही, कारण पूर्ण जमीन तापलेली असल्यामुळे जास्त पाणी आपणा साठला दिसणार नाही. पण हा पावळ्याचा पाणी होतो वाहवला रस्त्या. आणि हे बघा रस्त्यानुसार पाणी वाहता. याच्यावरून अंदाज लागता की किती पाऊस लागलो होतो. जास्त नाही, दहा मिनिटा मोठं वारं होतो. ह्या तापलेल्या जमिनीत जेव्हा पाऊस पडताना पहिलोच, तेव्हा जो मातीचा सुगंध येता वास, तो एक नंबर. सेंट पण त्याच्या पुढे फेलच. वा, बारीक बारीक पाऊस चालू हाच आणि त्यात आता सूर्यान पण दर्शन दिल्यानं. बघा एकदम बारीक सकाळचं ऊन असा कोवळा ऊन वाटता.
आणि मातीचो वास तर विचारू नको, एक नंबर येता. पहिलो पाऊस पडलो ना की ह्या तापलेल्या मातीचो वास येता जो, तो एक नंबर येता, भारीच येता. आत्ता मी इले उमळीच्या व्हाळार इलय, म्हटलं जरा फेरी मारूया. वादळ आता होता पण म्हटलं फेरी मारूया असंच. हळूहळू हळूहळू सूर्यदेव दर्शन देतात. आपल्या ब्रिजवर पाणी साठलं असतला, साठला. हे होल इले बुजलेत, पाणी जाऊचे. ते पाणी हे साठणच राहत नाही तर. इकडचे पण त्याच असत.
धबधबा चालू झालो. जायला बऱ्यापैकी पाणी पण कमी पण झालं याला. फट्याक बरोबर वीस मिनिटं पाऊस लागलो. शिवणीचा पडला वरसून. आता जरा शांत वाटतं, खूप गरम होत होतं ना. बारीक बारीक लाकडं पडली. कच्चो कच्चे आंबे पडलेत. बरोबर वीस मिनिटं पाऊस पडलो आणि परत वातावरण तसं झाला. पण जसं इलोलो ना अचानक भयानक, तेव्हा तर असं वाटलेलं की हो लवकर जाणार नाही, कारण वादळ पण तसाच होता आणि पाऊस पण मोठा होतो. आणि आता सूर्यदेव पण इले. हो का, पत्र आता वरचो पत्र सुकान पण गेलो. जमीन तापलेली असल्यामुळे पाणी पण आता राहणार नाही. मग असे पाणी होत होता.